सांगली जिल्ह्यातील दहा सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये पाच जणांच्या प्रशासकीय तर पाच जणांच्या विनंतीनुसार बदली करण्यात आलेली आहे. पदोन्नती झालेल्या तेरा सहाय्यक निरीक्षकांना कार्यमुक्त करण्याचे आदेशही पोलीस निरीक्षक संदीप घुगे यांच्या सहीने बुधवारी रात्री उशिरा करण्यात आले. प्रशासकीय बदली झालेले अधिकारी खालीलप्रमाणे: जयंत जाधव आटपाडी येथून कोकरूडला, विक्रम पाटील मिरज शहर ते कुरळप, हरिश्चंद्र गावडे इस्लामपूर ते कासेगाव, सुशांत पाटील सांगली ग्रामीण ते पलूस, संदीप कांबळे विश्रामबाग ते उमदी. विनंतीनुसार झालेले बदली अधिकारी: संदीप शिंदे उमदी ते Kupwad M I D C, Sunil Gidde Miraj शहर ते वाहतूक शाखा मिरज, भगवान पालवे वाहतूक शाखा मिरज ते भिलवडी, नितीन सावंत भिलवडी ते L C P, Rajesh Mane L C P ते वाहतूक शाखा इस्लामपूर. बदली झाले अधिकाऱ्यांना संबंधितांनी तातडीने कार्यमुक्त करून बदली झालेल्या अधिकाऱ्यांनी नव्या नियुक्तीच्या ठिकाणी तातडीने हजर राहण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत.